Bigg Boss मराठीच्या घरामध्ये चालू आहे निक्की आणि अरबाजची मिमिक्री. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. थोड्याच वेळापूर्वी एक प्रोमो प्रदर्शित झाला आहे, ज्यामध्ये घरातील काही सदस्य निक्की, अरबाज आणि वैभवची मिमिक्री करत आहेत आणि घरामध्ये एकदम मनोरंजनाचं वातावरण निर्माण झालं आहे. तर नेमकं कोण करतंय कोणाची मिमिक्री हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये असे दिसत आहे की सूरज हा अरबाज बनलेला आहे, Janhavi Killekar ही निक्की बनलेली आहे आणि डीपी दादा हे वैभव बनलेले आहेत आणि हे तिघे देखील त्या तिघांची मिमिक्री करीत आहेत. तसेच निक्की या तिघांना पाहून हसत आहे. प्रोमोमध्ये सूरज हा अरबाज त्या दिवशी ज्या प्रकारे पॅनिक झाला त्याची ऍक्टिंग करत आहे की तिला दूर ठेवा, माझं डोकं दुखतंय, आणि हे पाहून अरबाज प्रचंड हसत होता. तसेच निक्की देखील मला सोडा, मला अरबाजकडे जाऊ द्या, मला पकडून नका ठेवू असं म्हणत आहे. एकंदरीतच या तिघांची ही स्किट पाहून बाकी सर्व सदस्य त्यांच्यावरती हसत होते. स्वतः निक्की आणि अरबाज देखील त्यांच्या बाबतीत घडलेला हा किस्सा समोर पाहून प्रचंड एन्जॉय करत होते. तर मित्रांनो, या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीचे सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.